नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझी योजनामध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत आहे. आपल्या राज्यातील ज्या शेतकरी बांधवांनी मागील खरीप आणि रब्बी हंगामात नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान सोसले आहे आणि जे अनेक दिवसांपासून त्यांच्या थकीत पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्याचे कृषी मंत्री यांनी या संदर्भात नुकतीच महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यानुसार मागील वर्षातील म्हणजेच खरीप 2024 आणि रब्बी 2024-25 या हंगामातील थकीत असलेला पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. मात्र या विम्याचा लाभ केवळ काही विशिष्ट शेतकऱ्यांनाच मिळणार आहे, याची माहिती कृषी मंत्र्यांनी स्पष्टपणे दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नैसर्गिक संकटांमुळे त्रस्त झालेले शेतकरी त्यांच्या पीक विम्यासाठी कृषी विभागाकडे आणि लोकप्रतिनिधींकडे सतत विचारणा करत होते. पावसाळी अधिवेशनातही या गंभीर विषयावर जोरदार चर्चा झाली. शेतकऱ्यांच्या या प्रतीक्षेकडे लक्ष वेधताना कृषी मंत्र्यांनी आता याबद्दल अधिकृत माहिती दिली आहे. त्यांच्या माहितीनुसार खरीप 2024 मधील जवळपास 77 कोटी रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांना वितरित करणे अजून बाकी आहे. याचबरोबर रब्बी 2024-25 मधील तब्बल 262 कोटी रुपयांचा पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायचा आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांचा विमा त्यांच्या शेतातील उत्पादनावर आधारित आहे, तर काही शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी दावे केले आहेत. हा पीक विमा विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरित केला जातो. मात्र राज्य शासनाकडून या कंपन्यांना प्रीमियमचा काही हिस्सा देणे बाकी असल्याने या वितरणाला विलंब होत होता. आता कृषी मंत्र्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. राज्य शासनाचा विमा कंपन्यांकडे असलेला उर्वरित 1015 कोटी रुपयांचा शेवटचा हप्ता याच आठवड्यात वितरित केला आहे. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, कृषी मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की या थकीत पीक विम्याची रक्कम केवळ त्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल ज्यांनी त्यांच्या पीक नुकसानीची तक्रार संबंधित विमा कंपनीकडे नोंदवली आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचे नुकसान झाले आहे हे विमा कंपनीला वेळेत कळवले आणि त्यासाठी आवश्यक प्रक्रिया पूर्ण केली, त्यांनाच या विम्याचा लाभ मिळणार आहे. इतकंच नव्हे तर ज्या शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीच्या तक्रारीची पडताळणी पूर्ण झाली आहे आणि ज्यांचे दावे मंजूर झाले आहेत अशा शेतकऱ्यांनाच ही थकीत रक्कम मिळेल. याचा अर्थ ज्या शेतकऱ्यांनी फक्त पीक विमा भरला होता पण नुकसान झाले तरी त्याची तक्रार विमा कंपनीकडे केली नाही किंवा ज्यांची तक्रारी अजून मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना कदाचित या टप्प्यात लाभ मिळणार नाही.
राज्य शासनाकडून विमा कंपन्यांना निधी मिळाल्यानंतर या कंपन्यांमधील पुढील 15 दिवसांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा करतील. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी नियमानुसार तक्रार दाखल केली आहे आणि ज्यांचे दावे मंजूर झाले आहेत त्यांना लवकरच त्यांच्या नुकसानीची भरपाई मिळेल. हंगाम 2025 साठी नवीन पीक विमा भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र मागील विम्याचे पैसे अजून न मिळाल्याने अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी यावर्षीच्या योजनेत उत्साह दाखवलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास पुन्हा जिंकण्यासाठी आणि त्यांना आर्थिक आधार देण्यासाठी मागील थकीत विमा मिळणे अत्यंत आवश्यक आहे. कृषी मंत्र्यांनी दिलेल्या या स्पष्ट ग्वाहीमुळे आता ज्या शेतकऱ्यांनी आपल्या नुकसानीची तक्रार वेळेत दाखल केली आहे आणि ज्यांचे दावे मंजूर झाले आहेत त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्य शासनाचा उर्वरित निधी मिळाल्यानंतर पुढील 2 आठवड्यांच्या आत या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होण्याची शक्यता आहे. या सर्व माहितीच्या आधारे तुम्ही पीक विमा मिळवण्यासाठी पात्र आहात का, आपल्याला रक्कम मिळणार का, हे नक्की कमेंट करून सांगा. शेतकरी मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्ही मागील हंगामात नुकसान सोसले असेल, विमा भरला असेल आणि नुकसानीची तक्रार देखील केली असेल तर तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. mazi yojana तुम्हाला या संदर्भातील पुढील सर्व अपडेट्स देत राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.